ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सूत्र हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. देखो नि भरत प्रेमासी, नमन करो नि वेगेसी, सांगावया राम कथेसी, प्रेम कपिसी अनिवार.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, ते वंदुनी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी. आता रामकथेला सुरुवात करण्या अगोदर येथे जमलेल्या मायबापांच्या चरणी माझा साष्टांग दंडवत, तसेच मायबाप हो ज्ञानवृद्ध तपोवृद्ध सर्वांच्याही चरणी माझा साष्टांग दंडवत. मायबाप हो, तुम्ही माझ्यापेक्षा कितीतरी पटीने थोर आहात आणि ज्ञानवान आहात, गुणवान आहात आणि तुमच्या पुढं सांगणं म्हणजे हे मला काही जमण्यासारखं नाही, परंतु कृपा कृपा जर तुमची असेल, तुमचे जर आशीर्वाद असेल तर मी सर्व सांगू शकेल. सांगण्याचा प्रयत्न तोडक्या मोडक्या शब्दात करते. मायबाप, कथा कुठपर्यंत आलेले आहे? भरताचं आणि हनुमंताचं भाषण झालेलं आहे आणि भरतानं ज्या वेळेस आग्रह केला की हनुमंता तू लक्ष्मणाला वाचवायला जाशील आणि मला मारशील, हे काही प्रभू रामचंद्राला जमणार नाही. एका भावाला मारायला मारशील आणि एकाला जिवंत करशील. प्रभू रामचंद्र जगाचा मालक तुझ्यावर कोपेल बाबा. त्यावेळेस हनुमंत कथा सांगण्यासाठी तयार झालेला आहे आणि भरताला बोलू लागले, भरता ऐके सावधान, चित्रकुटी रघुनंदन, तुम्हासी देऊनी समाधान, पुढारे गमन मांडिले. आणि मग भरताला सांगायला सुरू केले की हे भरता, ज्या वेळेस तू चित्रकूट पर्वतावर प्रभू रामचंद्रांना भेटायला आलास आणि मग त्यावेळेस तुमचं समाधान केलं, तुला पादुका दिल्या आणि अयोध्येला पाठवलं आणि पुढे प्रभू रामचंद्र गेले. त्याच्या पुढे काय झालं पुढच्या होत.
आम्हा निश्चय मने स्वय राम अनुभवने, जगी राम रूप देखणे, भरत लंघन केवी घडे.
आणि हे भरता, प्रभू रामचंद्र आमचा सर्वस्व आहे आणि प्रभू रामचंद्र हे स्वामी आहेत आणि स्वामीला आमचा देह हा दान दिलेला आहे आणि प्रभू रामचंद्राचं गुणगान गाणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि प्रभू रामचंद्राचं गुण गातो मी तुला सांगतो असं हनुमंत बोलू लागलेले आहे.
बंधू धाकटा रामाचा, तोही आम्हा राम साचा, केवी उलंगुयाची वाचा, लाविन कथेचा अन्वय.
आणि हनुमंत बोलू लागलेले आहेत, हे भरता, जसा प्रभू रामचंद्र आहे तसा तू धाकटा रामाचा बंधू आहेस आणि तोही मला रामा समानच आहेस. आणि मी कथेचा अनुयाय कथे कथा पूर्ण सांगितल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण कथेचा अनुयाय, पूर्ण कथा मी तुला सांगतो. पुढे काय झालं?
भरता ऐके सावधान चित्रकुटी रघुनंदन, देवोनी तुम्हासी समाधान कुटारे गमन मांडिले.
ए भरता, ज्या वेळेस तू चित्रकूटावर आलास तेव्हा तुझी आणि रामाची, प्रभू रामांची भेट झाली आणि रामाची भेट झाल्याच्या नंतर तू अयोध्येला परत गेलास आणि प्रभू रामचंद्र मार्गक्रमण करीत होते. पुढे काय झालं?
घेऊन अगस्तीची भेटी सांगून या गुह्य गोष्टी, शरभंग ऋषी जगजेटी उठा उठी उतरिला.
आणि मग ज्या वेळेस प्रभू रामचंद्र पुढे गेले, पुढे गेले असताना परित्राणाय साधूनाम, आणि मग साधू संताचा उद्धार करण्यासाठी, साधू संतांना सांभाळण्यासाठीच तर हा प्रभू रामांचा अवतार आहे. आणि मग पुढे गेले, अगस्तीची भेट घेतली, अगस्ती ऋषीची भेट घेतली आणि पुढे गेले, मार्गक्रमण प्रभू रामचंद्र करत होते. पुढे काय झालं?
विरोध येऊन आडवा सीता उचलोनी निघे ते धवा, रामे करोनी वान बाण लावा महाबाहो मारिला.
आणि ज्या वेळेस प्रभू रामचंद्र, सीतादेवी आणि लक्ष्मण एका पाठोपाठ जात असताना वनामध्ये दंडकारण्यामध्ये फिरत असताना किरात नावाचा एक राक्षस आडवा आला आणि सीतेला उचलून घेऊन जाऊ लागला. तेव्हा माझ्या रामाने काय केलं, माझ्या प्रभूने काय केलं ते तुला सांगतो.
जटायुसी सख्य परिले येऊनी पंचवटीसी राहिले, आश्रम मनोरम रचिले, रावण ठेविले जटायुसी.
आणि त्या किरात राक्षसाला धडा शिकवला, त्याला मारलं, कारण दुष्टाला दुष्टा सारखंच राहावं लागतं. दुष्टालाही मुक्ती या भगवंतानं दिले. भलतिया जाती जन्मावे मज भजी जो का विरुदावे, भक्त किंवा वैरी व्हावे माझे चिया. आणि मग भक्तालाही मोक्ष देण्याचं काम भगवंत करतो आणि विरोधकाला, शत्रूलाही मोक्ष देण्याचं काम हा भगवंत करीत असतो. आणि किराताला मारलं आणि मग पंचवटी जवळ येऊन प्रभू रामचंद्र राहिले आणि मग जटावी सोबत सख्य झालं, जटावीची ओळख झाली आणि नातं जुटलं. नातं कोणतं जुटलं माई बाप हो, त्यांना त्यांचं नातं वडिलांचं जुटलं की जसा दशरथ राजा वडील होते आणि दशरथ राजाचाच हा मित्र होता. आणि मग जटावीचं सख्य पडलं आणि मग आश्रम रचून त्या ठिकाणी राहिले. पुढे काय झालं?
करिता वन विहारासी सौमित्रे मारिले शंभरासी, शूर्पणखा माता होय त्यासी, लक्ष्मणासी छळू आली.
आणि मग ज्या वेळेस लक्ष्मण वन विहार करीत असताना वन विहार करीत असताना शबर राक्षस मारला गेला, चुकून मारला गेला, परंतु त्याची जी माता होती ती शूर्पणखा होती आणि तिला राग आला, क्रोधायमान झाली आणि तिने काय केलं?
सौमित्रे केले विंदा सवेग छेदिले नाक कान, खर दूषणा गेली शरणाला, राम लक्ष्मणा मारवया.
आणि मग स्वतःचा पुत्र मारला, त्याच्यामुळे तिला राग आला आणि छळण्यासाठी लक्ष्मणाकडे गेली. आणि मग त्यावेळेस लक्ष्मणाने तिचे कान नाक कापले आणि कापल्याच्या नंतर खर दूषण बंधू जे होते त्यांना शरण गेली आणि शरण जाऊन तिने पुढं काय केलं?
चौदा सहस्र रक्षोघना त्रिशरा आणि खर दूषण, श्रीराम लक्ष्मण आपण दारुण रण करू आले.
आणि मग खर दूषणा सोबत चौदा हजार राक्षस होते आणि ते चौदा हजार राक्षस घेऊन खर दूषण आणि त्रिशिरा प्रभू रामचंद्रासोबत युद्धासाठी आले आणि प्रभू रामचंद्राने त्यांचाही निपांत केला असं हनुमंत भरताला सांगतोय.
एक लेणी राम आपण मारिले गुण लागता क्षण, मुक्त करोणी जनस्थान द्विजदान दिदले.
आणि त्या राक्षसांनी जनस्थानावर कब्जा केला होता. त्या जनस्थानामध्ये ऋषींना ते याग करू देत नव्हते, तपश्चर्या करू देत नव्हते, होम हवन करू देत नव्हते, त्यांना कसलंही ते ते राहू देत नव्हते. आणि मग ते जनस्थान असणारं प्रभू रामचंद्रांना ऋषीला दिलं आणि मग तिथून पुढं काय झालं?
ऐकोन ते माता तळमळी लंकानाथ, सीता हरणासी उद्यत छळनार्थ करू आला.
आणि मग राक्षसांना मारलंय, जनस्थान असणारं प्रभू रामचंद्रांना या साधू संतांना दिलंय. मायबाप हो, राक्षसांचा धर्मच असतो, ते साधू संतांना छळत असतात. आणि मग रावणही तसाच होता, साधू संतांना छळत होता. आणि मग तळमळ तळमळ करू लागला, कारण ते साधू संतांना ते जनस्थान दिलं ते त्याला सहन झालं नाही. आणि मग तळमळ तळमळ करून त्यानं काय केलं?
मृग वेश दिला मारीचासी, देखता सीता उल्हासी, त्वचा मागे काचोळीसी, श्रीराम त्यासी मारू गेला.
आणि मग रावणानं कपट केलं. रावणाचा धर्मच होता मायबाप हो, तो कपट करीत होता आणि त्यानं कधीही सावपणाने नीतीने काहीच केलं नव्हतं. आणि मग आज त्याच्यामुळेच याचा अंत झाला मायबाप हो. धर्म आणि अधर्म हेच रामायणामध्ये आहे. धर्माने चालणाऱ्याचा कधीही विनाश होत नाही आणि अधर्माचा कधी कधीही चांगलं होत नाही. अधर्मानं जो वागतो, जो नीतिमत्तेनं वागत नाही, त्याचा रावणासारखाच नाश होत असतो. आणि मग तशी ही अवस्था या रावणाची झाली आणि रावणानं कपटानं मारीच नावाचा राक्षस सोबत आणला आणि सोबत आणून त्याला हरणाचा वेश दिला आणि स्वतः गोसाव्याचा वेश धारण केला. आणि मग पुढे काय झालं, काय करतात प्रभू रामचंद्र?
मायेचा मृग निघे बाहेरी, राम काढून दिला दुरी, जटायू चरू गेला वनांतरी, सीता सुंदरी एकली.
आणि मग ज्या वेळेस हा मृग सीता मातेनं पाहिला, मगाशी एका महाराजांनी सांगितलं की बाबा पतिव्रतेने कधीही पतीकडे काही मागायचं नाही आणि जर मागितलं तर काहीतरी दुःख अवस्था प्राप्त होते. आणि मग तत्वज्ञानाप्रमाणे सीता मातेनं मागितलं कांचोळी पाहिजे म्हणली, कधीच मागितलं नव्हतं माई बापू. आणि सीता ही पतिव्रता होती. रामाने जो धर्म स्वीकारला, रामाने वनवास स्वीकारला, आपल्या पतीने वनवास स्वीकारला आहे, तर ती जनकाकडे गेली नाही माई बाप हो, कारण ती पतिव्रता होती. आणि मग पतीला वनवास, आपल्यालाही वनवास, आपल्याला राज्य विलास नको. विदेही राजाची कन्या होती माई बाप होती. ती काही अशी तशी राजाची कन्या नव्हती, परंतु ती पती सोबत वनवासाला गेली आणि तिने धर्म पाळला. आणि पतिव्रता असतानाही तिनं ज्या वेळेस पतीला मागितलं मला कांचोळी पाहिजे, आणि मग राम त्या मृगाच्या पाठीमागे गेले. पुढे काय झालं?
रक्षण ठेविला लक्ष्मण ऐकोनी माया मृग वचन, त्याचे करुणी आछळन दिला दवडोनी सीतेने.
आणि मग राम मृगाच्या पाठीमागे गेले, राम मृगाच्या पाठीमागे गेले आणि लक्ष्मणाला सीता देवीला राखण ठेवलं.
वाचक अक्षय चौरे.
परंतु तो मायावी होता आणि त्या मायावी त्या मायावी त्या मृगानं आवाज काढला की सीता लक्ष्मणाला पाठव, लक्ष्मणा लक्ष्मणा सीता सीता असा आवाज जेव्हा सीतेच्या कानावर पडला आणि मग त्यावेळेस तिनं त्या लक्ष्मणाला दौडून दिलं.
रावण येऊनी कपटेरी हरिला, जानकी सुंदर जटायू धावला झडकरी त्यासी मारी रावण.
आणि मग शून्याश्रम ज्या वेळेस रावणानं पाहिला तेव्हा रावण आला आणि भिक्षुक वेशामध्ये येऊन सीता मातेला भिक्षा मागू लागला, माय भिक्षा दी. आणि मग त्यावेळेस तिचं हरण जेव्हा करून तो जाऊ लागला तेव्हा जटायूने अडवलं आणि मग जटायू सोबत त्या रावणाचं युद्ध झालं असं हनुमंत भरताला सांगत आहे.
राम आला धावोनी जर सतायुसी होता प्राणोत्क्रम करोनी त्याचे उद्धरण.
होता प्राणोत्क्रमण करोनी त्याचे पुढे
पुढे आपण चालिला.
आणि मग जटायूचं आणि रावणाचं युद्ध झालं. खरं जर सांगायला गेलं तर मैबाप हो जटायू हा साधारण नव्हता, परंतु प्रभू रामचंद्राची ज्या वेळेस आण घातली त्यावेळेस त्यानं खरं सांगितलं आणि या कपट्या रावणानं त्याला मारलं. पण जोपर्यंत प्रभू रामचंद्र येत नाही तोपर्यंत त्यानं जो जीव होता तो जीव धरला आणि शेवटी प्रभू रामचंद्राच्या मांडीवर जीव गेला. प्रारब्ध किती कठीण असतं माई बाप हो. स्वतःच्या वडिला वडिलाचा जीव हा एकही पुत्र नसताना गेला, राज दरबारात जीव गेला, राम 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 म्हणून जीव गेला, कुणीही जवळ नव्हतं. पण जटायूची एवढी भक्ती श्रेष्ठ होती मायबाप हो, जगाच्या मालकाच्या मांडीवर त्याचा जीव गेला, असं हे प्रारब्ध असतं. आणि मग अशी ही भक्ती या जटायूची श्रेष्ठ होती. पुढं काय झालं?
हात
हातपायाविन मोदळ कब कबंध किती किवायला आला. रामे निजाबाने छेदिला.
पाठविला वैकुंठा.
आणि मग पुढे जात असताना कबंध आला आणि कबंधाने दोन्ही हात पसरले आणि प्रभू रामचंद्राला आणि लक्ष्मणाला ज्या वेळेस गिळू लागला तेव्हा भगवंताने त्याचे हात तोडले आणि हात तोडून तोही वैकुंठाला पाठवला.
पंपातिरी महावीर आम्ही भेटलो वानर स्वामी मिनला रामचंद्र भाग्य थोर आमुचे.
आणि ये भरता, आम्ही पंपा तीरावर होतो आणि पंपा तीरावर आम्हाला हे स्वामी प्रभू रामचंद्र तुझे बंधू भेटले, आमचं भाग्य थोर आहे म्हणून आम्ही प्रभू रामचंद्राच्या सानिध्यात राहिलो. प्रभू रामचंद्राचे भजन आमच्या कानावर पडलं, आमच्याकडून घडून गेलं आणि आमचा देह हा कारणी लागला. आणि पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम पुन्हा पुन्हा या ज्या चक्रव्यूहमध्ये जो अडकलेलो होतो याच्यातून आम्ही मुक्त झालो असं हनुमंत त्या भरताला सांगत आहे.
वाली सुग्रीवा वैरबारी दार दारराज्य हरोनी झडकारी झडकरी आम्हा घालोनी बाहेर राज्य करी किष्कोदे किष्किंधे.
आणि मग किष्किंधा नगरीमध्ये वाली आणि सुग्रीव हे दोन बंधू होते आणि या दोन बंधूचेच आम्ही प्रधान होतो. आणि मग वालीचं आणि सुग्रीवाचं वैर झालं. वैर हे पत्नीपासून होत असतं मैबाप हो. आणि मग हे वैर सुग्रीवाचं आणि वालीचं झालं आणि प्रभू रामचंद्रानं सुग्रीवाला अभय दिलं आणि अभय देऊन वालीचा वध केला. इथपर्यंतची कथा हनुमंत सांगू लागलेला आहे.
शरण आलो रामासी रामे कुठविले आम्हासी मरोनी या वाळीसी सुग्रीवासी स्थापिले.
आणि मग आम्ही प्रभू रामचंद्राला शरण आलो आणि प्रभू रामचंद्राला शरण आल्याच्या नंतर मरण चुकतं तशी अवस्था झाली आणि सुग्रीवही सुखी झाला, आम्हीही सुखी झालो. एवढं कार्य या भगवंतानं या प्रभू रामचंद्रानं केलं.
वाली सुत युवराज करोनी सीतू सिद्धचे काजा झडकारी पाठविला ओझा संगते मज दिदले.
आणि मग पुढे काय केलं, ज्या वेळेस ते वालीला वालीला मारला आणि सुग्रीवाला राज्य दिलं, त्याच्यानंतर सीता मातेचा शोध करण्यासाठी मी अंगद असे निवडक वानर गेलो आणि वानर जाऊन सीतेचा शोध केला. एवढी कथा झाली. ही कथा हनुमंत भरताला सांगू लागलेला आहे.
सीता सुद्धी आणिली तीही मग निघाले लवालाई कपी सैन्य चालावित पाही दोन बाही रघुराजा.
आणि मग मी स्वतः गेलो आणि सीतेचा शोध करून आलो. शोध केल्याच्या नंतर दोन्ही बाजून वानर सैन्य प्रभू रामचंद्र मध्ये अशा अवस्थेमध्ये आम्ही लंकेकडे वाटचाल करू लागलो.
बिभीषण शिकवी रावणासी न मानितो त्याच्या वाचनासी लात हणिल्या त्यासी तो आला रामापासी पै शरण.
आणि मग रावणाचा जो बंधू बिभीषण, त्या बिभीषणानं सर्व परीने त्या रावणाला समजावण्याचा प्रयत्न केला, कारण त्याचं कर्तव्य त्यानं पार पाडलं. माई बापू, तो साधू होता, राम भक्त होता आणि खऱ्या खोट्याची त्याला जाण होता. राक्षस होता परंतु नीतिमत्तेनं वागत होता. आणि मग त्याने थोरल्या बंधूला सांगितलं की हे योग्य नाही, दुसऱ्याचे स्त्री कधी आणू नाही आणि आणली तर तो कुळक्षय झाल्याशिवाय राहत नाही. पण बिभीषणाचं त्या रावणानं ऐकलं नाही आणि तोही दौडून गेला, तो प्रभू रामचंद्राला शरण आला.
वानर सैन्य अपरिमित, हाती पर्वत झेलीत, सागरी घालीत, तो त्वरित तो हेच सेतू बांधिला.
आणि मग एका चढा एक असे वानर वीर या प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये, या सुग्रीवाच्या सैन्यामध्ये होते. एवढे अवाढव्य होते की पर्वत हातामध्ये झेलीत होते.
वाचक महादेव महाराज नागरगोजे आणि सूचक बाबासाहेब चौरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गुरु रामचंद्र भगवान.
सज्जन हो.